श्री स्वामी समर्थ. जीवनात यश हवंय? मग रामनवमीला करा या 10 पैकी कोणत्याही एका मंत्राचा जप. हिंदू धर्मात प्रभू श्रीरामाला विशेष महत्त्व आणि स्थान आहे. श्रीरामांना त्यांच्या गुणांमुळे मर्यादा पुरुषोत्तम म्हटले जाते. श्रीरामाचे नाव जरी घेतल्याने तरी जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. अशा या महातेजस्वी प्रभू श्रीरामांना चैत्र शुक्ल पक्षातील नवमी तिथी समर्पित आहे. ही तिथी रामनवमी म्हणून ओळखली जाते. या दिवशी प्रभू श्रीरामाचा जन्म झाला होता, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार आज म्हणजे 17 एप्रिल 2024 रामनवमी साजरी होत आहे. या दिवशी प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर विधिवत पूजनासह काही चमत्कारी मंत्रांचा जप करावा. धार्मिक शास्त्रानुसार श्रीराम मंत्राचा जप केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात, जीवनात प्रगती होते. चला जाणून घेऊया प्रभू रामाच्या चमत्कारिक मंत्रांविषयी. प्रभू श्रीरामांचे 10 चमत्कारिक मंत्र. इच्छापूर्ती मंत्र. तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी रामनामाचा जप करा. हा महामंत्र असून या मंत्राला तारक मंत्र देखील म्हटले जाते. या मंत्राचा रामनवमी तसेच दररोज 108 वेळा जप केल्यास प्रत्येक इच्छा पूर्ण होते. भीतीपासून मुक्ती. जर तुम्हाला अदृश्य शक्तीच्या भीतीपासून मुक्ती मिळवायची असेल तर रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाच्या क्लीम राम क्लीम राम या मंत्राचा जप करावा. संकट दूर करण्यासाठी मंत्र. रामनवमीच्या दिवशी रामम रामाय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने धन आणि आरोग्याची प्राप्ती होते. यासह जीवनातील संकट दूर होतात. गृहकलह दूर करण्यासाठी. जीवनातील संकटे आणि गृहकलह दूर करण्यासाठी ओम रामचंद्राय नमः या मंत्राचा जप करावा. कामात यश. तुमच्या कामात येणारे अडथळे दूर करत यश मिळवण्यासाठी ओम रामभद्राय नमः या मंत्राचा जप करा. रक्षामंत्र. संकटाच्या प्रसंगातून मार्ग मिळत संरक्षणासाठी राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम ततुल्यम राम नाम वरानने या मंत्राचा जप करा. दिवसाच्या शुभ सुरुवातीसाठी प्रभू श्रीरामाच्या मंत्रजपाने दिवसाची शुभ सुरुवात होते. त्यानुसार दररोज श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करावा. संपत्ती प्राप्तीसाठी मंत्र. जीवनात सुख आणि संपत्ती प्राप्त करण्यासाठी हे रामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा केशवा गोविंदा गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा हे कृष्ण कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहिमाम या मंत्राचा जप करावा. हवन प्रसंगी करा हा मंत्र जप. रामनवमीच्या दिवशी हवन दरम्यान ओम रामाय हुम फट स्वाहा या मंत्राचा 108 वेळा जप करा. असे केल्याने कुटुंबात सुखशांती टिकून राहते. सर्वांगीण विकास आणि यश. रामनवमीच्या दिवशी ओम राम ओम राम ओम राम ह्रीम राम ह्रीम राम श्रीम राम श्रीराम या मंत्राचा जप करावा. असे केल्याने चौफेर यश मिळते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम.